श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेविषयी जर खरंच तळमळ असेल, एखादी सेवा आपल्याला करण्याची खूप इच्छा आहे पण काही कारणास्तव जर आपण ती करू नाही शकलो, महाराजांना त्याविषयी सतत बोलत राहिलो आणि रडूही लागलो, महाराजांचं नामस्मरण करू लागलो, त्यावेळेस महाराज लगेच ती इच्छा पूर्ण करतात म्हणजे करतात. हा अनुभव आजचा असाच आहे. खूप सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला आहे. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या चॅनलवरती असेच महाराजांचे रोज नवीन नवीन अनुभव येत असतात. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझे नाव वैशाली, मी अहमदनगर जिल्ह्यातील रहिवासी. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील एक सुंदर असा अनुभव सांगणार आहे. यापूर्वीही माझ्या जीवनात आलेले अनुभव मी येथे शेअर केले आहेत. त्यानंतर आजचा हा छोटासा अनुभव मी सांगत आहे. आम्ही महाराजांचे सेवेकरी होऊन फार दिवस झाले नाही. खूप थोड्या दिवसात महाराजांनी खूप prachiti आम्हाला दिली आहे. आमच्या घरामध्ये माझी सासू, सासरे, जाऊ, दीर आणि आम्ही दोघे असे आमचं छोटंसं कुटुंब आहे. आमच्या घरामध्ये मी आणि माझे मिस्टर महाराजांची सेवा करतो. आम्ही नाही करत तर स्वामी आमच्याकडनं करून घेतात. आमच्यावरती खूप संकट आले, पण त्या संकटातून स्वामींनी आम्हाला खूप निर्विघ्नपणे वाचवले आहे. आता माझ्या मिस्टरांचा स्वामीवरती इतका विश्वास बसला आहे की ते दर गुरुवारी अक्कलकोटला जातात, स्वामींची सेवाही करतात. आमच्या व्यवसायामध्ये खूप अशी प्रगती या सेवेने झाली आहे. आम्ही खूप दिवस झाले नव्हते सेवेत आलो होतो. त्यावेळेसच काय झालं की गुरुपौर्णिमा हा उत्सव आला होता. यावेळेस मी महाराजांचे यूट्यूबला खूप छान छान व्हिडिओ बघितले, सेवा बघितल्या, काय सेवा करायच्या, कसे करायचं सर्व काही बघून घेतलं. खूप इच्छा होती की महाराजांचा अशा प्रकारे अभिषेक करावा, अशी सेवा करावी. त्यावेळेस मी काय केलं तर सर्व काही तयारी मी आदल्या दिवशीच करायचं ठरवलं.
पण काय झालं की रात्रीच मला प्रॉब्लेम आला. तो आल्यानंतर मला खूप खूप म्हणजे खूप वाईट वाटलं. त्या दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावरती मी जेव्हा देवघराकडं बघितलं तर मला रडूच आवरेना, कारण त्या दिवशी माझे स्वामी हे बिना आंघोळीचे घरात बसले होते. माझ्या मनात आलं, प्रत्येक घरामध्ये किती महाराजांची सेवा चालू असेल, अभिषेक चालू असतील, किती छान महाराजांची सेवा असेल आणि माझ्या घरामध्ये स्वामी आज तसेच बसले आहे, उपवाशी आहे. काय करावं काही कळेना. खूप रडू यायला लागलं, खूप रडत होती. तशीच मी बाहेर गेली. आमच्या घरी गाई आहे. गायींचा चारा काढण्यासाठी मी शेतामध्ये गेली. मी शेतात घास कापत होती त्यावेळेस माझ्या मनात खूप विचार येऊ लागले. स्वामी, असं काय चुकलं की तुम्ही मला या सेवेपासून वंचित ठेवलं? माझी किती इच्छा होती तुमची सेवा करायची. आज मला खूप छान तुम्हाला आंघोळ घालायची होती, तुमचा अभिषेक करायचा होता, मलाही गुरुपद घ्यायचं होतं. स्वामी, काहीतरी चमत्कार करा, काहीतरी करा, पण आज असे बसू नका, ह्या घरामध्ये असे बसू नका. तुमचा अभिषेक होण्याची खूप इच्छा आहे, तो तुम्हीच करून घ्यावा. स्वामी, तुम्हीच करा. डोळ्यातून अश्रू हे निघत होते आणि महाराजांना अशी प्रार्थना ही चालूच होती. मी घरी आले. घरी आल्यानंतर माझे काम चालूच होते. 11 साडेअकराचा टायमिंग होता. त्यावेळेस अचानक काय झालं की आमच्या घरचे जे माझे चुलत दीर आहे ते आमच्या घरी आले. ते स्वामींचे खूप निस्सीम भक्त आहे. ते स्वामींची खूप सेवा करतात. त्यांच्या घरी महाराजांचे सर्व साहित्य आणि खूप छान अशी मूर्तीही आहे. ते आमच्या गावात जे केंद्र आहे ते सर्व केंद्र तेच बघतात. केंद्रातील सर्व सेवा तेच करून घेत असतात. ते माझ्याकडे आले आणि मला बोलले, वहिनी, तुमच्याकडे स्वामींची मूर्ती आहे ना? मला काही कळेना, हे का बरं विचारत आहे. मी लगेच हो म्हटले आणि विचारलं, का बरं मूर्ती पाहिजे? ते बोलले, आज गुरुपौर्णिमा उत्सव आहे. या दिवशी केंद्रामध्ये महाराजांचा अभिषेक होतो आणि प्रत्येक सेवेकरी आणि ज्यांनी आत्तापर्यंत गुरुपद घेतलं नाही ते प्रत्येकजण केंद्रात येऊन अभिषेक करतात आणि आपलं गुरुपद हे घेत असतात. त्यासाठी या अभिषेकसाठी तुमची मूर्ती मला हवी आहे. मला माझ्या आनंदाला त्या क्षणी पारावार हा राहिलाच नाही. खूप आनंद झाला आणि मी खूप आनंदाने त्यांना हो म्हटली आणि देवघरातून घेऊन जा असं मी त्यांना सांगितलं. त्यांनी मूर्ती घेऊन गेले. पण माझ्या मनामध्ये एक प्रश्न कंटिन्यू येत होता, स्वामी तुम्ही माझी इच्छा तर पूर्ण केली, पण त्यांच्या घरी असूनही त्यांनी त्यांची मूर्ती का बरं नाही नेली, हीच का बरं नेली? मी जेव्हा ते दुसऱ्या दिवशी माझ्याकडे मूर्ती घेऊन आले तेव्हा त्यांना मी विचारलं, तुम्ही हीच मूर्ती का बरं नेली, तुमची का बरं नाही नेली? <clears throat> त्यावेळेस ते बोलले, अहो वहिनी काय झालं मलाही कळलं नाही, पण माझ्या मनात आलं की तुमचीच मूर्ती न्यावी, महाराजांची हीच मूर्ती मला न्यायची इच्छा झाली, काय माहीत पण महाराजांनीच मला अशी बुद्धी दिली. ते असं बोलल्यानंतर माझ्या मनात खूप छान वाटलं आणि महाराजांची कृतज्ञता मी व्यक्त केली. स्वामी तुम्ही माझं सर्व ऐकता, माझी तळमळ तुमच्यापर्यंत गेली, प्रार्थना तुमच्यापर्यंत गेली आणि तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण केली. मला याच्यात खूप म्हणजे खूप समाधान आहे. तुम्ही असेच माझ्यासोबत राहणार आहात हे मला माहीत आहे. स्वामी माझ्याकडून अशीच तुमच्या चरणाची अखंडितपणे खूप सेवा ही तुम्ही करून घ्यावी हीच तुमच्या चरणी प्रार्थना. खूप सुंदर या ताईंचा अनुभव होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अशा अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.